आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. नवीन वर्षाच्या जल्लोषावर यंदा डिलिव्हरी संपाची सावली पडण्याची शक्यता आहे. झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट आणि झेप्टो या प्रमुख प्लॅटफॉर्मवरील गिग वर्कर्सनी एकतीस डिसेंबर रोजी देशव्यापी संपाची घोषणा केली आहे. त्यामुळे नववर्षाच्या पार्टीसाठी ऑनलाईन फूड ऑर्डर किंवा आवश्यक वस्तू मागवण्याचा विचार करणाऱ्या ग्राहकांना मोठा फटका बसू शकतो. ख्रिसमसच्या दिवशी झालेल्या प्रतिकात्मक संपानंतर आता कामगार संघटनांनी आपल्या मागण्यांसाठी आक्रमक पवित्रा घेतला आहे. वर्षातील सर्वात गजबजलेल्या दिवशीच संप पुकारल्याने डिलिव्हरी सेवा मोठ्या प्रमाणावर विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कामगारांचा आक्षेप प्रामुख्याने कंपन्यांच्या दहा मिनिटांच्या डिलिव्हरी मॉडेलवर आहे. हे मॉडेल धोकादायक असून आपल्या सुरक्षिततेशी तडजोड करणारे असल्याचा आरोप गिग वर्कर्स करत आहेत. Indian Federation of App Based Transport वर्कर्सने सरकारकडे दहा कलमी मागण्यांचं निवेदन सादर केलं आहे. कामगार संघटनांनी केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांना पत्र लिहून तात्काळ हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे. नफ्यासाठी कंपन्या कामगारांच्या सुरक्षेशी तडजोड करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. एकतीस डिसेंबर हा फूड डिलिव्हरी आणि क्विक कॉमर्स कंपन्यांसाठी वर्षातील सर्वात मोठा व्यवसायाचा दिवस मानला जातो. संपामुळे कोट्यावधींचं नुकसान होण्याची शक्यता आहे. पंचवीस डिसेंबरला दिल्ली एनसीआरमध्ये दिसलेल्या परिणामानंतर ग्राहकांना शेवटच्या क्षणी ऑर्डर देण्याऐवजी आधीच तयारी करण्याचा सल्ला दिला जात आहे. युनियनने रायडर्सना एक दिवसाच्या आमिषाला बळी न पडता दीर्घकालीन सुरक्षिततेसाठी संपावर ठाम राहण्याचं आवाहन केलं आहे. नववर्षाच्या पूर्वसंध्येला कंपन्यांसाठी प्रचंड नफा मिळतो, त्यामुळेच त्या मोठ्या प्रोत्साहनांची ऑफर देत असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. ख्रिसमसच्या दिवशी अनेक भागांत डिलिव्हरी सेवा ठप्प झाल्याचा फटका कंपन्यांना बसला होता. आता एकतीस डिसेंबरला आणखी मोठ्या संपाची हाक दिल्याने रायडर्सना संपात सहभागी होण्यापासून रोखण्यासाठी आणि सेवा सुरळीत ठेवण्यासाठी कंपन्यांनी मोठ्या प्रमाणावर इन्सेंटिव्ह देण्याचा मार्ग अवलंबल्याचं स्पष्ट होत आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.